आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादीचे अभिवादन. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आज जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अल्पसंख्याक राष्ट्रीय सचिव फारुख मटके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, अल्पसंख्याक राष्ट्रीय सरचिटणीस फारुख मटके, युवक उपाध्यक्ष यशराज डोळसे, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख, VJNT अध्यक्ष रुपेश भोसले, सांस्कृतिक विभाग अध्यक्ष आशुतोष नाटकर, OBC सेलचे अध्यक्ष अनिल छत्रबंद, OBC कार्याध्यक्ष आयुब शेख, विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबाजी राजे, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, रिक्षा संघटना अध्यक्ष महिपती पवार, दत्तात्रय बनसोडे, सुरेखाताई गाडगे आदी पदाधिकाऱ्यासह कार्यकर्ता उपस्थित होते.